बघितली आपण त्या ठिकाणी राहुल राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या परंतु यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं आम्ही योजना चांगल्या दिल्या केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभा लाभ देणारी योजना होत्या जेवढी आमची ताकद आमची म्हणजे तिजोरीची ताकद होती ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत म्हणजे विशेषतः महिलांच्या पर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या पर्यंत बळीराजाच्या माध्यमात दुध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्या पर्यंत अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यात जात पात धर्म भेदभाव अस काही केलं नाही सगळ्या जे त्याच्यामध्ये बसले जो काही आम्ही त्यांना हे दंडक लावलेलं होतं त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही या योजनेचा लाभ दिला आणि त्याचाही आपला जनतेने मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद आज मी सकाळी उठून आम्ही गौघाई इथं डायरेक्ट आलो त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे जाणारे बाबी सगळ्या मुंबईला जाणार आहोत मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरू आपण मध्ये ज्या बातम्या देतो त्या सत्तावीस तारखेच्या आत सरकार झालं पाहिजे स्थापन झालं पाहिजे नाही तर राष्ट्रवादी असं काही नाही असं होऊ शकत नाही कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोग मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत सगळं त्याची माहिती दिलेली आहे त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर अन म्हणजे त्यांना आज विरोधी पक्ष नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळत नाही की वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही तरी आम्ही म्हणजे मान ठेवण्याची जी परंपरा आहे जी पद्धत आहे ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू विरोधी पक्षाचं नाही म्हणत मी एकंदरीत आपण एका सभागृहात चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्या कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे मनापासून हे करू प्रयत्न त्या ठिकाणी करू आमच्याही सगळ्या माहितीच्या कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना सहकार्यांना सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ अधिकाऱ्यांना पण आय एस आय पी एस सगळी लॉबी आहे त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे पाच वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे केंद्राचं सरकारला साडे चार वर्ष केंद्रात ते काम करणार आहे तर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं प्रगतीकडं कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील ही जी, जी काय आपली परंपरा आहे एक नंबर ठेवायची ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे असं कसं नाही म्हणता पडली असं महिलांचा टक्का पण मतदानाचा वाढला लाडक्या बहिणींनी आम्हाला मनापासून साथ दिली हे आम्ही नाकारू शकत नाही सगळ्यांना मनापासून धन्यवाद त्यांची मनापासून संख्याबळ समीकरण पाहता अजितदादाना सीएम पदाची संधी मिळणार नाही असं सकाळपास सुरू इतरांनी काय म्हणावं प्रत्येकाने आपलं आपलं खाली काय ते बघा ना आमचं कशाला काळजी करता आमची काळजी करायला आम्ही सर्व आमदार आमचं महाविकास आघाडी आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेतेगण कार्यकर्ते गंभीर आहात दोन वर्ष तरी मुख्यमंत्री म्हणून बघायला मिळतील असा अपेक्षा आहे कुणाला जनतेला ते आमचं आम्ही ठरवू मंत्रालयात आणि निवडून आलेले जे सगळे नेते आहेत आमदार असेल त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे तो ठेवला नाही असं कालच्या प्रेसमध्ये शरद पवारांनी म्हटलं नाही नाही तुम्ही कसं बघता आम्ही आलोय ना आम्ही ठेवलंय ना आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो आणि मग आम्ही बाकीचे तिथं असतो ही गोष्ट लक्षात घ्या आमच्या कुठल्याही फ्लेक्सवर वगैरे बघितल्यानंतर आणि आम्ही आता का किती दिवस आम्हाला नाव ठेवणार तुम्हाला माहित नाही आपल्याला एक माहिती का अठ्यात्तर ला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा सा पाठिंबा होता चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता तुम्ही काका पोहचता आता सगळं सोयीचं राजकारण नाही रे बाबा चालत आम्ही केलं ते चुकीचं आम्ही आजही म्हणतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचाराने चाललेलो शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललो सांगतोय ना दादा सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी आहे का तुमच्याकडून हो आहे yes. मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का जुन्या मंत्र्यांना आहे तसं कंटिन्यू केलं नाही ते आमचं आम्ही ठरू त्याचं फॉर्म्युला वगैरे नाही आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरू अ काय करायचं ते ठरवतील शिवसेना काय करायचं विरोधी पक्ष नेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला अरे बाबा एकोणतीस पर... असले मिळणार <laughs> नाही ना। पण राज्यसभेवर देखील आता उच्चा नियुक्त्या महाविकास आघाडीला मोठं मन दाखवून तुम्ही मोठं मन दाखवून मोठं मन दाखवून विरोधी पक्षाला देणार आहे का ए आमचं मन आता फार मोठ मत तुम्ही इतकं सोयीचा विचारता ज्यावेळेस असं काय असतं की केंद्रामध्ये एक चोपनच्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळाले का